हो, अजून लई टाईट होणार आहे मार्केट. मार्केट कमीत कमी 4,500.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 26 May 2025, वार सोमवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे live लिलाव बघण्यासाठी. पावसामुळे मित्रांनो, जे आवक पहिले ट्रॅक्टर जे आलेले आहे शेडमध्ये, ते शेडची पहिल्यांदा आज लिलाव आहे. त्याच्यामुळे आपण आधी शेडमधील दोन्ही पण शेडमधील बाजारभाव आहे पहिल्याच एका शेडमधील न टाकता दोन्ही पण शेडमधील काय बाजारभाव चालू आहे एक सरासरी अंदाज घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजारभावात काही बदल झाला आहे का पुढील 5 ते 10 मिनिटामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. चॅनलला कनेक्ट राहा. आणि सरासरी कांद्याची काय परिस्थिती सध्या, शेतकरी कांदा विकताय की बाजारभाव बऱ्यापैकी असल्यामुळे विकताय की साठवताय ते पण जाणून घेऊ मित्रांनो. आणि सरासरी कांदा बाजारभाव पण आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव बघायला मिळतील. धन्यवाद. मित्रांनो, आज शेडमधील ट्रॅक्टर निलाव आपण जाणून घेऊ. पहिल्यांदा आज शेडमध्ये चालू केलंय तर पाहू शेडमध्ये काय बाजारभाव. काय बघले काका आज? 951 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सिंदवड, ठीक. सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. गुलाबी कलरमध्ये डबल टिबल पत्ती. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय हो झाला दादा? 1851 रुपये. कुठला आहे आपला कांदा? दावचवाडीचा कांदा आहे. 1851 रुपये. बियाणं कोणतं आहे काका? बेलाचं आहे. साठवलं का नाही? साठवलं का नाही कांदा? ठीक आहे. 11.5. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. 1150 रुपये. गाव कोणता दादा? 1800 का 1100?
1855.
1855 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, डबल टिबल पत्तीमध्ये गुलाबी कलर कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? नांदूर. कोणतं? खुर्द. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं? ओके, चालेल चला. 1855 रुपये. दाखवा पावती. 1855, सुपर क्वालिटीमध्ये. 1118. ठीक आहे, 1118 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल. गाव कोणतं आता आपलं? 1100 ना? 11. ओके. हा सुपर क्वालिटीमध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1800 रुपये जायले. 18 किती झाला? 1861 रुपये. 1861, 1861 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये गोरठनचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती. साठवलं का नाही? किती टक्के साठवले? ओके, चालेल चालेल. ठीक आहे. 1200 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, आयरगावचा कांदा आहे. 1200, 1200 रुपये. ठीक. काय परिस्थिती मार्केटची आज? ओके.
1300 रुपये, 1300, 1300 रुपये. गाव कोणता दादा?
गोपेगाव.
गोपेगावचा कांदा आहे, 1300 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काल किती गेला होता?
काल 1400.
किती, शनिवारी का? शनिवारी. ठीक आहे, 1400 रुपये गेला होता, आज 1300 रुपये गेला. ओके. हो झाला बाबा, 1651 रुपये झाला. क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे. युट्यूबला 1651.
युट्यूबला आहे का?
कुठला आहे आपला कांदा? कुठला आहे?
सावरगाव, सावर.
बियाणं कोणतं आहे काका हे?
घरचंच आहे.
घरगुती बियाणं आहे. साठवला का नाही काय कांदा? किती टक्के साठवला?
4 एकर.
ओके. बाकी काय परिस्थिती वाटते मार्केटची आजची?
नाही, आजची चांगली आहे.
आज थोडं बरं आहे मार्केट. ठीक आहे, चालेल. हो गेली 611 रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता. कुठली आहे काका गोल्टी? कुठली आहे?
गाव.
आहेरगावची. ठीक आहे, 611, 1652 रुपये झाला. आपण क्वालिटी बघू शकता, सुपर लाल कलर मध्ये, कलर चांगला आहे. कुठला आहे कांदा आपला? आहेरगावचा. बियाणं कोणतं याचं?
ये आपलं येलोर आहे.
येलोराचं आहे. ठीक आहे, 1652 ना?
हा हा.
धन्यवाद. हा 1051 रुपये झाले, 11 10.5 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज हा मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज कांदा आहे ट्रॅक्टरमधला. 1325 रुपये, खाकी कलरमध्ये मीडियम साईजमध्ये कांदा आहे, 1325. गाव कोणतं हो? देवसाना, तालुका दिंडोरी तालुका. ठीक आहे, देवसानाचं 1325 रुपये. 1405 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. 1405 रुपये, 1405 रुपये. सुक्यानाचा कांदा आहे. ठीक. 1581 रुपये, 1600ला 20 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये, 1581. दुसऱ्या शेडमध्ये लिलाव चालू झाले मित्रांनो. पहिल्या नगापासून आपण बाजारभाव जाणून घेऊ. तर चला, क्वालिटीचे बाजारभाव जाणून घेऊ. दादा, किती गेला आज? किती गेला?
1611.
1611, 1611 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, गुलाबी कलर, वाडळी. हा? 1152. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे, 1152 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे, वडनेर. 1580 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, 1580, 1600ला 20 रुपये कमी. कुठला आहे आता कांदा तुमचा? कुठला आहे आता? हा, करमाळा, तालुका कळवण तालुका. किती झाला भाव? किती झाला?
1580.
1580 रुपये. ठीक आहे. साठवले कांदा? हा, किती टक्के साठवले? 15-20 ट्रॅक्टर आहे का?
15.
ठीक. 1360 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1360, 1360 ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये. का हो? पिंपळनेर.
1651.
1651. कुठला आहे कांदा आपला? नवापूरचा कांदा आहे, 1651 रुपये झाला. ड्राय माल आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, 1651 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे आपलं?
येलो आहे.
येलोराचं आहे. साठवला कांदा? किती टक्के साठवले? ठीक, धन्यवाद. कुठला कांदा आहे दादा आपला? पिंपळनेरचा. काय भाव झाला? 1501 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1501 रुपये. ट्रॅक्टरमधलाच आहे, पिंपळनेरचा कांदा आहे. ठीक. 1111 रुपये झाला. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1111 रुपये. उत्तर वेट दादा, गाव कोणतं हो आपलं?
नाव दुधखेड.
दुधखेड गाव आपलं.
दुधखेड पारे.
तालुका?
चांदवड.
चांदवड तालुका. 1835 रुपये झाला हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला आता कांदा आपला? दूधखेडचा. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं. साठवला का नाही कांदा काही? नाही साठवला, सगळं विकू राहिले का? ठीक आहे. काय परिस्थिती आहे तिकडं कांद्यांची सध्या?
पाऊस पडेल नाही ना.
पाऊस नाही का? का तालुका कोणता आपला?
चांदवड.
चांदवड तालुका. ठीक आहे, धन्यवाद. 1835 रुपये. 1800. कुठला आहे आपला कांदा? वावीचा कांदा आहे. 1800 रुपये. कलर चांगला आहे, मीडियम साईजमध्ये डबल पत्ती कांदा आहे. 1800 रुपये झाला. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे आपले? येलो रस. 1801 रुपये झाला आपण. 1801 रुपये, मीडियम साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला? दुधखेडचा. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती बियाणं आहे. 1801 रुपये. क्वालिटी चांगली आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टरमधलाच आहे. साठवला आहे का नाही कांदा? साठवते नाही का तिकडं? जागा नाही का? ठीक आहे. विकू राहिले मग सगळे. पावसाची काय परिस्थिती आहे तिकडे?
आमच्याकडे प्रमाण कमी.
हा का? म्हणजे नुकसानी नाही बा जास्त काही पावसाने. ओके. हे पोळीतले कांदे का?
वावरातले.
ठीक आहे, ओके. काही खराब निघत आहे का त्याच्यात? चांगले कांदे निघत आहे. ओके, धन्यवाद.
आहे गावचं त्या 1372.
1372 रुपये झाला, 375 जवळपास. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली मीडियम साईजमध्ये. आहेरगाव. ठीक. 1199 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. 1200 रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. 1200 रुपये झाला. गाव कोणतं हो दादा आपलं? ओके. 1501 रुपये झाला हा. क्वालिटी बघू शकता, याच्यामध्ये मीडियम मिक्स आहे. 1501 रुपये. गाव कोणतं हो दादा? गुराळ्याचा कांदा आहे. ठीक आहे. 1501 रुपये. किती गेला?
1270.
1270 रुपये. क्वालिटी बघू शकता. 1300ला 30 रुपये कमी, 1270. गाव?
पिंपळणारे.
पिंपळनेरे. साठवणूक किती टक्के?
साठवणे आहे ना 50%.
ठीक आहे, चालेल. बाकी विकू राहिले 50 टक्के.
बाकी.
हे बाहेरचे कांदे आहे का?
बाहेरचाच माल चालू.
वावरामधलेच आहे भाऊ, पोळीमधले कांदे. ठीक.
आता हे कसं आहे, ज्यांना सोय नाही ते
विकायचं काम चालू आहे. ठीक. किती गेला दादा? 1988. 2000ला 12 रुपये कमी, 1988 झाला. हा पण सुपर क्वालिटी, डबल टिबल पत्तीमध्ये ड्राय माल आहे, एक साईज माल आहे. दादा, कांदा कुठला आहे आपला? कांदा कुठला आहे आपला? आबो ना. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे याचं? बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. साठवले का नाही काही? नाही साठवले, विकू राहिले सगळे. ठीक आहे. 1988 रुपये गेला. काय वाटतं, आज चांगला भाव गेला का कांदा? याच्या आधी काय भाव जायचा?
1890 गेला.
ठीक आहे, मग चांगलाच भाव जायचा सरासरी. 1500चे पुढेच विकले. ओके, चालेल, चला. 1988 रुपये. 1956 रुपये. डबल टिबल पत्तीमध्ये मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलरमध्ये. गाव कोणता दादा आपलं?
दुधखेडचा. बियाणं कोणतं यायचं? प्रसाद गुलाबी. ठीक आहे. 1956 रुपये. साठवणूक काय आहे का नाही?
साठवणूक काही नाही हो, आता सध्या नाही, वावरातूनच आणले.
वावरातूनच उचलू राहिले. पावसाचे काही नुकसानी?
पावसाची नुकसान तर आहेच ना.
ठीक आहे, पावसामुळे नुकसानी पण आहे आणि विकायचं काम चालू आहे. साठवणार आहे की नाही मग कांदा काही?
हा, साठवणार आहे.
किती टक्के तरी?
हा, तरी 4-5 ट्रॅक्टर आहे.
ओके, धन्यवाद. 1800 रुपये झाला हा. हा पण सुपर क्वालिटीमध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक साईज आहे, मीडियम साईजमध्ये माल आहे. गाव कोणता दादा? चिंचपाडा. गेला दादा 1240 रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. गाव कोणता दादा? वारे. 1380 रुपये झाला, 1420 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गोळा माल आहे. गाव कोणता दादा आपलं? करंजी. करंजी देवस्थान. ठीक. 1440 रुपये. गाव कोणतं दादा? कसबे सुकेण्याचा कांदा आहे. 1440 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाकी साठवेल का वावरतच अजून? ओके. गोल्टा त्यांना विचार.
काय भाव? हो, काय भाव गेली?
गोल्टा आहे, गोल्टी बघू शकता, गोल्टी सुपर क्वालिटी गोल्टी. 700 किती?
700. 700 किती हो?
700 रुपये पूर्ण आहे. 700 रुपये गेली गोल्टी. वारे येतील ना शिक्केवाले. बोला ना, भाव सांगा. किती गेला दादा? 1300 रुपये. कुठला आहे कांदा? खेडगावचा कांदा आहे. 1300 रुपये. गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता. 1300 ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ट्रॅक्टर मधलंच आहे. काय भाव झाला दादा?
1225.
1225 रुपये. कुठला आहे आपला कांदा?
उंबरखेड.
उंबरखेडचा कांदा आहे. 1225 रुपये. बाकी साठवलाय का?
हो, साठवलं.
किती टक्के साठवणूक आहे?
तरी 70% साठवलं.
ठीक आहे, चालेल, चला. ओके, धन्यवाद. 1725 रुपये झाला. आपण स्टॉकचाच माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साठवणूकमुळे मित्रांनो मार्केट बरं आहे आज. चांगल्या मालांना 1725 रुपये. गाव कोणता दादा?
देवळवणी.
1425, 14.25 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता याची पण, करवा कलर मध्ये हा. कुठला आहे आता कांदा? सारवळे.
साजोळे.
तालुका?
सुरगाणा.
सुरगाणा. ठीक आहे. 1425, साजोळे, सुरगाण्याचा माल आहे. बाकी साठवणूक आहे का नाही तिकडे? काही काहीच नाही करू राहिले साठवणूक, विकू राहिले सगळे कांदे.
साठवेल आहेत ना.
ठीक आहे, ओके हा.
बाकीचे साठवेल आहे.
काही साठवेल. सुकापूर काय भाव गेला? सुकापूर. सुकापूरचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, मीडियम साईजमध्ये. 1652 रुपये झाला हा, 1650 रुपये. सुकापूरचा आहे ना दादा?
हा.
बियाणं कोणतं आहे आपले?
ते मिक्स बिअर आहे आपले, परसान आणि परसान.
ठीक आहे, मिक्स आहे का? आणि साठवणूक आहे का नाही काही?
साठवणे वावरातूनच भरले.
हा का?
हा, बाकी मग चाळीत आहे.
काय आहे सांग.
हा.
ठीक आहे. किती टक्के साठवेल तरी?
तरी आहेत ना 50% साठवले.
आणि 50% विकू राहील. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. चला आप्पा. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जे शेडमधले आपण ट्रॅक्टर बघितले, बऱ्यापैकी जे स्टोअरसाठी चालणारे माल आहे, 45-50 साईजचे, जास्त मोठी साईज पण नाही आणि जास्त छोटी साईज पण नाही. 45, 50, 55पर्यंत जे डबल पत्ती माल आहे मित्रांनो, स्टोअरसाठी चालणारे, त्या मालांना चांगलं डिमांड आहे. आज जवळपास 1500 प्लस सगळे माल ते जाऊ राहिले आणि सरासरी कांदा बाजारभाव जो आहे तो 1000 प्लस चालू आहे. आज 1000 ते 1200 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जो माल म्हणजे आज 1 ते 1.5 रुपयाने मार्केटमध्ये वाढ आहे मित्रांनो. अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. ट्रॅक्टरच्या जो दोन्ही शेड आहे ते आपण दोन्ही पण सरासरी अंदाज घेतला आहे. आणि नाफेडचे मित्रांनो, नाफेडचे अजून काही सोमवारी, आज सोमवारचे दिली होती त्यांनी, या आठवड्यात बोलले होते, पण आज पण अजून काही चालू झालं नाही नाफेड. तर बघूया या आठवड्यात जर नाफेड चालू झालं तर नक्कीच बाजारभावात बदल होईल असा एक अंदाज आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या ज्या अपडेट आहे कांदा बाजारभावाच्या ज्या मुख्य अपडेट आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.